अरविंद यांचा जन्म 31 डिसेंबर 1951ला मुंबई येथे झाला. त्यांचे वडील गणपत पांडुरंग सावंत आणि आई आशालता गणपत सावंत हे आहेत. त्यांनी भवन कॉलेज मुंबई येथून BSc शिक्षण घेतलेलं आहे आणि अनेक वर्ष कामगार युनियनमध्ये उत्तम त्यांचं संघटन कौशल्य आणि मतदारसंघामध्ये स्वतःची एक छाप जरी नसली तरी संघटना ही पूर्णपणे त्यांच्या पद्धतीचं काम करण्यासाठी तत्पर आहे. या मतदारसंघामध्ये अरविंद सावंत हे 3,95,655 मतांनी त्यांना इतकी मतं मिळाली आणि यामिनी जाधव त्यांच्या अरायवल होत्या त्या 3,42,982 मतं मिळाली आणि 52,673 मतांनी अरविंद सावंत हे लोकसभेवर दक्षिण मुंबईमधून निवडून गेलेले आहेत. आता 13 डिसेंबर 51ला त्यांचा जन्म झाल्यानंतर ते 1995ला आपल्या नोकरीचा एक त्याला दुसरं एक काय म्हणता येईल, स्वेच्छानिवृत्ती घेऊन त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यानंतर 1996ला ते विधान परिषदेवर गेले आणि 2010पर्यंत विधानसभा मुंबई विधान परिषदेचे सदस्य राहिले आणि मग 2004ला आणि 2014ला आणि 2014ला आणि 2019ला ते लोकसभेवर सदस्य म्हणून निवडून गेले आणि आता परत त्यांनी या लोकसभेची हॅट्रिक पूर्ण केलेली आहे. या मतदारसंघामध्ये वरळी, शिवडी, भायखळा, मलबार हिल, मुंबादेवी आणि कुलाबा हे मतदारसंघ येतात.
आणि या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस 1952पासून जे मतदार लोकसभेचे सदस्य गेले त्यांच्या यादीमध्ये आता अरविंद सावंत यांचे नाव आलेलं आहे. 52 ते 62ला SK Patil, सका पाटील म्हणायचे आचार्य अत्रे त्यांना, ते निवडून गेले होते. 67ला त्यांचाच पराभव करून जॉर्ज फर्नांडिस कामगार नेते हे निवडून गेले. 71ला कैलास नारायण नरुला हे निवडून गेले आणि 77 व ते 84पर्यंत रतनसिंह राजदा हे लोकसभेचे खासदार होते. आणि 84, 91, 98ला मुरली देवरा, तसंच 2004 आणि 2009ला मुरली देवरा हे या लोकसभेचे खासदार होते. 96ला जयंतीबेन मेहता आणि 1999ला जयवंतीबेन या खासदार होत्या. आणि मग मुरली देवरा 2004, 2009ला असताना 2014ला मात्र अरविंद सावंत हे निवडून आले, 2019ला निवडून आले आणि 2019लाही निवडून आले आणि 2024लाही ते या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. या मतदारसंघामध्ये Gateway of India, Taj Mahal hotel, Mantralaya, court, Mumbadevi, Malabari अशी अनेक प्रेक्षणीय स्थळं आहेत. आणि येथे हिंदूची 65-70% लोकसंख्या असून शीख, बौद्ध, जैन, ख्रिश्चन यांची साधारण 10-5% लोकसंख्या असून मुस्लिम एक 20-25% मुस्लिम आहेत. आता या मतदारसंघाचं महत्त्वाचं एक भाग म्हणजे कुलाबा व मलबार हिल परिसरामध्ये उच्चभ्रू लोकांची वस्ती आहे. या भागामध्ये मराठी आणि गुजराती मतदार राहतात, पण उमरखाडी, भायखळा, नागपाडा या परिसरात मुस्लिम वस्ती जास्त आहे. तेथे गुजराती, मराठी, मुस्लिम, मागासवर्गीय असे लोक राहतात. तर या मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते दाटीवाटीची लोकवस्ती आणि येथे नीट चांगल्या पद्धतीचे रस्ते नाही आहेत. वरळी, परळ, उमरखाडी, नागपाडा, गिरगाव, चिराबाजार या भागात उपकर प्राप्त इमारती आणि मोडकळीस आलेल्या इमारती काही प्रमाणामध्ये आहेत. येथे अरुंद गल्ल्या, गलिच्छ परिसर या काही भागामध्ये असून जुन्या मोडकळीस आलेल्या चाळीच्या संदर्भामध्ये मालकांना काही अर्थसहाय्य देऊन नवीन चाळी उभारण्यासाठी त्यांना काही अनुदान देऊन त्यांना नवीन चाळी उभारण्यासाठी प्रवृत्त केलं तरी काही प्रश्न हा सुटू शकतो. अरुंद रस्ते, गल्ले आहेत, त्यामुळे वाहतुकीचा मोठा प्रश्न आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, वाहतुकीचा जरी प्रश्न असला, मेट्रो, मोनो आणि कोस्टल रोडच्या कामामुळं येथील नागरिकही थोडेसे नाराजच होते. तर या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त या अर्थी अरविंद सावंत हे एक चांगल्या मताने 52,673 मतांनी विजय झाले आणि खूप मतं त्यांना पडली. याचा अर्थ अरविंद सावंताकडून त्यांना चांगल्या पद्धतीची कामाची अपेक्षा आहे. कारण हे या मतदारसंघामध्ये ह्या ज्या समस्या आहेत, म्हणजे एक रस्त्यावरच्या समस्या, वैयक्तिक आरोग्याचा प्रश्न येतो, त्यानंतर गलिच्छ वस्ती सुधारणा परिसर आहे, तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या गोरगरिबांसाठी ज्या आपल्या केंद्र सरकारने, महाराष्ट्र सरकारने ज्या राबवलेल्या आहेत, त्या योजनामध्ये एक संजय गांधी निराधार अनुदान योजना आहे, विधवा अनुदान योजना आहे, आता तुमच्या नवीनच काय लाडकी बहीण योजना आलेली आहे आणि त्यानंतर एक वयोवृद्धांसाठीच्या ज्या योजना आहेत की श्रावणबाळ योजना किंवा इतर काही ज्या सर्व योजना आहेत, त्या या मतदारसंघातील आमदारांच्या सहकार्याने किंवा एकंदरीत जे प्रशासन आहे, कलेक्टर, तहसीलदार किंवा इतर जे लोक आहेत त्यांच्या सहकार्याने जर राबवल्या आणि घराघरात जाऊन त्याचं सर्वेक्षण करून या योजनेचा लाभ सर्वसामान्य माणसापर्यंत जर पोहोचवला तर बऱ्याच पद्धतीचं काम केल्यासारखं येथे होऊ शकतं. येथे चांगल्या पद्धतीचं काम होऊ शकतं आणि हे अरविंद सावंत खासदार हे परत या भागामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करतील, कारण जनतेने त्यांना हॅट्रिकची संधी दिलेली आहे. तेव्हा त्या त्या संदर्भामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी करायला पाहिजे अशी एक नागरिकांची अपेक्षा आहे. कारण मागील 2 टर्ममध्ये काही सुधारणा झाल्यात, काही राहिल्यात. आता त्याही सुधारणा ज्या उर्वरित राहिलेल्या आहेत त्याही त्या करतील अशी एक आशा सर्वसामान्यांना वाटतं. आमचं ATM news world हे चॅनल संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात सर्वत्र एक प्रसिद्ध पावत आहे आणि या ATM new world या चॅनलला लाखो लोक बघतात, सबस्क्राईब करतात. कारण आम्ही प्रत्येक या राजकारण्याची, राजकीय क्षेत्रातील लोकांची माहिती तर देतोच देतो, त्यानंतर काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत, काही वेगळं या राजकारणामध्ये घडेल, चांगल्या पद्धतीचं घडलेलं असलं तर त्याची माहिती आपणामध्ये पुरवतो. कारण लोकांचे प्रश्न हे आता आमच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत आणि ते सोडवण्यासाठी हे खासदार, आमदार किंवा जे पदाधिकारी असतात, कॉर्पोरेशनमध्ये महापौर असतात किंवा नगरसेवक तुमच्यामधून असतात, हे कशा पद्धतीने काम करतात त्यासाठी आम्ही हा चॅनल निर्माण केलेला आहे. तर या चॅनलच्या माध्यमातून आपणही आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त चॅनल हा बघत राहा. कारण या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही थोडंसं या राजकीय पदाधिकाऱ्यांशी संपर्कामध्ये राहून त्यांनाही काही प्रश्न सांगत असतोच. तर या चॅनलला आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि शेअर करा.